र.भा. माडखोलकर महाविद्यालयात ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचं मार्गदर्शन. उद्योजक आणि लेखकाची यशोगाथा विषयावर विद्यार्थ्यांशी संवाद. विद्यार्थ्यांनी स्वावलंबी, जिज्ञासू आणि निर्भय होण्याचं आवाहन.
चंदगड येथील र.भा. माडखोलकर महाविद्यालयात ग्रंथालय व वाणिज्य व व्यवस्थापन विभागाच्या वतीने उद्योजक व लेखकांची यशोगाथा या विषयावर आयोजित कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते व संत्याकुली या गाजलेल्या पुस्तकाचे लेखक ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. महाविद्यालयीन जीवनात जिज्ञासू वृत्तीने चौफेर वाचन करून ते आचरणात आणणे गरजेचे आहे. स्वावलंबी होण्याबरोबरच अन्यायाविरुद्ध निर्भयपणे उभे राहा, स्वप्न जरूर पहा, पण ती पूर्ण करण्यासाठी प्रचंड मेहनत घ्या, असे त्यांनी प्रतिपादन केले. आपल्या भाषणात ॲडव्होकेट मळवीकर यांनी विद्यार्थी दशेत कोणतेही काम करण्यास लाज बाळगू नका, केवळ पुस्तकी शिक्षण न घेता समाजातील चुकीच्या घटनांवर मत व्यक्त करा, कॉलेजचे जीवन प्रेमात वाया घालवू नका, तर कष्टाने ध्येय गाठा, आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून गुणवत्तापूर्ण शिक्षण घ्या, असा सल्ला दिला. त्यांनी संत्याकुली या पुस्तकाच्या निर्मिती प्रक्रियेची माहिती व आपल्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग सांगून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. प्रारंभी प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य डॉक्टर SD Goral यांनी केले. माजी प्राचार्य डॉक्टर PR Patil यांनी मळवीकर यांच्या परिश्रमशीलतेचे कौतुक केले. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक RP Patil यांनी गोरगरीब व वंचित समाजातील विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालयाच्या स्थापनेचा उद्देश स्पष्ट करून मळवीकर यांचे व्यक्तिमत्व याचे यशस्वी उदाहरण असल्याचे नमूद केले. कार्यक्रमात विद्यापीठाच्या इव्हेंट मॅनेजमेंट कोर्सची प्रमाणपत्रे मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आली. तसेच भारतीय ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर SR Ranganathan यांच्या 133व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक आप्पासाहेब कांबळे यांनी केले, तर आभार श्रीनिवास पाटील यांनी मानले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष LD Kamble, संचालक advocate NS Patil, engineer MN Tupare, Shamrao Murkute, advocate Anil Talgulkar, Vishwanath Oulkar यांच्यासह प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.